खारघरमध्ये आणि तुम्ही इथे नेमके कशासाठी आलेत?
आज माझे प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार जगदीश घरत यांचा मला फोन आला की सेक्टर वीसमध्ये या ठिकाणी पैशाचं वाटप चालू असताना भारतीय जनता पक्ष प्रशांत ठाकूर यांच्या प्रतिनिधींना आम्ही पकडलेला आहे, तर आपण इकडं या. मी या ठिकाणी आलो. Kharghar सेक्टर वीसमधील यश ॲव्हेन्यू या सोसायटीमध्ये या ठिकाणी पैशाचं वाटप करण्यासाठी स्लिपांचं वाटप करायला परवानगी सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आणि प्रत्यक्षात मात्र ते पैशाचा वाटप करण्याचा प्रयत्न करत होते. सोसायटीच्या चेअरमननी त्यांना त्याच्यामध्ये प्रतिबंध केला की आपण स्लिपा वाटायची परवानगी घेतली आणि पैसे वाटप करताय, तुम्ही निघून जा. पण या ठिकाणी ह्या मंडळीच्या मागे आमचे उमेदवार सातत्यानं पाठलागावर होते आणि त्यांनी त्यांचं रेकॉर्डिंग केलं, त्यांचे फोटो काढले, व्हिडिओ शूटिंग केलं. त्याच्यामध्ये असं निष्पन्न होतंय की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे या प्रभागातले चारही उमेदवार जे आहेत, प्रवीण पाटील, मधु पाटील, तदनंतर ब्रिजेश पटेल आणि
ब्रिजेश पटेल, अनिता वासुदेव पाटील.
अनिता वासुदेव पाटील या चार उमेदवारांच्या फोटो असलेले, निवडणूक निशाणी कमळ असलेल्या स्लिपा, मतदारांच्या याद्या, प्रिंटिंग मशीनमधून काढलेल्या मतदारांच्या स्लिपा हे त्या ठिकाणी होतं आणि त्याच्यामध्ये दोन लाख तेरा हजार रुपये या ठिकाणी पकडले गेले आहेत. मी गेले पंधरा दिवस या ठिकाणी घसा ताणू ताणून सांगतोय की महानगरपालिकेमधल्या भ्रष्टाचाराचा हरामाचा पैसा या निवडणुकीमध्ये उमेदवारांना मागे घेण्यासाठी आमिष म्हणून दिला. सहा उमेदवार गळाला लावले आणि या ठिकाणी एकाहत्तर जागांची निवडणूक अठ्ठ्याहत्तरमधल्या होते आणि याच्यामध्ये प्रचंड पैशाचा वापर प्रचंड पद्धतीनं होतोय. पैसा, यंत्रणा आणि सारी ताकद या ठिकाणी पणाला लावून पुनरुपी पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा हे रहाटगाडगं चालवण्यासाठी, या महापालिकेवर ताबा मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणचे आमदार उरणच्या प्रशांत ठाकूर, उरणचे आमदार महेश बालदी यांचे गटनेते राहिलेले प्र परेश ठाकूर आणि यांची सगळी चिलीपिली ही जीवाचा नाव शिवा ठेवून लढते. आज या ठिकाणी त्याचं प्रत्यक्ष प्रत्यंतर आलं आणि आपण बघतोय की दोन लाख तेरा हजार रुपये पकडले गेले. दोन बॅगा खांद्याला लावून जे पैसे वाटणारी त्यांचे सहकारी होते ते या ठिकाणी ज्या महिलांनी त्यांना विरोध केला त्यांना लाथा मारत, अक्षरशः महिलांना लाथा मारत पळून गेले. म्हणजे किमान दहा लाख रुपये तरी त्यांच्याजवळ कॅश कमीत कमी असायची शक्यता होती. हे सारं बघितलं तर मी पहिल्यापासून बोंबलतोय की हरामाच्या पैशातून सत्ता आणण्यासाठी हे धडपडतायत. त्याची या ठिकाणी बरोबर अगदी शंभर टक्के ते प्रूव्ह झाल्यासारखं होतंय. काल प्रभाग क्रमांक सातमध्ये या ठिकाणी यांचे उमेदवार अमर पाटील, रवींद्रनाथ पाटील आणि आणखी तीन राजू शर्मा आणि एक उमेदवार आणखी आहे, त्यांच्या मतदारांना मकर संक्रांतीचे वाण, साड्या, त्यासोबत पैसे वाटप करतानाची तक्रार त्या ठिकाणी दाखल झाली. प्रभाग क्रमांक सतरामध्ये त्या ठिकाणी आमचे सहकारी मनसेचे नेते योगेश चिले यांनी भरारी पथकाला बोलावून त्या ठिकाणी ही झोपडपट्टीमध्ये वाटप करण्यासाठी आणलेले पैसे जप्त केले, त्याचाही गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजे सारी लाजशरम सोडून ठाकूर म्हात्रे कंपनी, भाजप, प्रशांत ठाकूर, महेश बालदी, परेश ठाकूर आणि त्यांचे कच्चे बच्चे चेले या ठिकाणी या निवडणुकीमध्ये यश मिळवण्यासाठी धावतायत. आज आपण बघतोय सेक्टर वीस हे खारघरचं उच्चभ्रू वस्ती असणारं विभाग आहे. अतिशय चांगली लोकं या ठिकाणी राहत आहेत, पण यांच्या अशा करण्यांमुळं दुर्दैवानं या ठिकाणचे सोसायटी देखील यश ॲव्हेन्यू बदनाम होताना आपल्याला दिसते. माझी या ठिकाणी सर्वसामान्य पनवेलकराला विनंती आहे, बा पनवेलकरा, आत्ता तरी शहाणा हो. गेले सोळा वर्ष ह्याच तंत्रानं हे निवडणुका जिंकतायत. निवडणुका विधानसभेच्या असो, महापालिकेच्या असो, लोकसभेच्या असो, पैशातून सत्ता, सत्यातून पैसा, यंत्रणेचा प्रचंड वापर या ठिकाणी महसूल यंत्रणा असेल, पोलीस यंत्रणा असेल, यांच्यावर प्रचंड दबाव टाकून ही प्रकरणं दाबण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. आम्ही मंडळी या ठिकाणी सर्वसामान्य आणि सुशिक्षित उमेदवार या निवडणुकीमध्ये आपल्यासमोर दिलेले आहेत. अनेक वकील आहेत, अनेक इंजिनियर्स आहेत, अनेक आर्किटेक्ट आहेत, चांगले क्वालिफाईड उमेदवार आहेत. अर्थात त्यांच्यामध्ये एक गुण नाही की हे हरामानं कमवलेले पैसा मतदारांना देऊ शकत नाही. पण असे प्रकार उघड्या डोळ्यांनी दिवसाढवळ्या बघण्यापेक्षा आपण आपली सदसद विवेक बुद्धी जागृत करा आणि उद्या होणाऱ्या मतदारामध्ये मतदानामध्ये पनवेलकरांनी, नवीन पनवेलकरांनी, खांदा कॉलनीवाल्यांनी, कामोठेवाल्यांनी, कळंबोलीवाल्यांनी, खारघरवाल्यांनी, Taloja phase one, Taloja phase टूवाल्यांनी आणि या महापालिकेतल्या ग्रामीण भागानं एक निर्धार करूया. कुणीतरी नादान लोक आमची बदनामी अशा प्रकारे साऱ्या राज्यभर देशभर करत असतील तर मताच्या ताकदीद्वारे यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि महाविकास आघाडीला या ठिकाणी सत्ता सुपूर्द केल्याशिवाय राहणार नाही. आपण हे नेक काम करावं अशी कळकळीची हात जोडून विनंती या ठिकाणी पनवेलमधल्या साऱ्या सुज्ञ सर्वसामान्य मतदारांना मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.